नमस्कार YouTube family, cook with Sonali Marathi's तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी कांद्याच्या पातीची भजी. तुम्ही इथे भजी पाहू शकता, अगदी खुसखुशीत झालेली आहेत. रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे सुरुवातीला मी कांद्याची पात घेतलेली आहे. आपण कांद्याची पात बाजारामधून आणल्यानंतर त्याचा मुळाकडचा भाग आपल्याला कट करून टाकायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला समोरचाही थोडा भाग कट करून आपल्याला या पद्धतीने भजी बनवायसाठी ही अशी कांद्याची पात घ्यायची आहे. आता आपण पीठ तयार करून घेऊया. त्याच्यासाठी एक बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये घेतलं आहे एक छोटी वाटी भरून बेसन, त्याचबरोबर 2 चमचे तांदळाचे पीठ, 1 चमचा धनेपूड, पाव चमचा हळद, पाव चमचा ओवा, त्याबरोबर थोडीशी कस्तुरी मेथी घेतलेली आहे. त्यानंतर घ्यायची आहे बारीक कट केलेली कोथिंबीर, चवीनुसार लाल तिखट, चवीनुसार मीठ. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे छान असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, सुरुवातीला जास्त पाणी न टाकता थोडं थोडं पाणी टाकत आपण या पद्धतीने हे जे पीठ आहे ते तयार करून घेतलेलं आहे. आता इथे पीठ तर तयार आहे. आता आपण भजी बनवायला घेऊया. आपण याच्यामध्ये सोड्याचा अजिबात वापर केलेला नाही. तर आता ही कांद्याची पात पिठामध्ये घालून चमच्याच्या साहाय्याने थोडंसं पीठ असं व्यवस्थित असं हे पातीला लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली भजी छान अशी कुरकुरीत बनली जातील. पहा या पद्धतीने. तर सर्व भजी आपल्याला याच पद्धतीने पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आता गॅसवरती छान कडकडीत तेल गरम करून घेतलंय, त्याच्यामध्ये आपण आता ही भजी सोडून देऊया. भजी सोडल्यानंतर गॅस मंद आणि मीडियम ठेवून आपल्याला ही छान कुरकुरीत भजी तळून घ्यायची आहे. तर या पद्धतीने संपूर्ण जी भजी आहे ती पॅनमध्ये घालून घेतली. पॅनमध्ये घातल्यानंतर एका बाजूने छान अशी कुरकुरीत फ्राय झाल्यानंतर आता आपण ही परतून घेऊया, जेणेकरून दुसऱ्या बाजूने ही छान अशी क्रिस्पी तळली जातील. तर पहा, दिसायलाच इतकी पहा किती सुंदर दिसत आहे, त्याचा कलर वगैरे चवीला तर खूपच छान लागतात. तर आता हे संपूर्ण जी कांद्याच्या पातीची भजी आहे ती परतून घेतलेत आणि दुसऱ्या बाजूने आपल्याला खमंग अशी ही तळून घ्यायची आहे. तर दोन्ही बाजूनी आता इथे मी ही भजी तळून घेतलेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. तर इथे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता किती छान क्रिस्पी दिसत आहेत ही भजी. याच पद्धतीने संपूर्ण भजी मी इथे बनवून घेतलेली आहे आणि कुरकुरीत अशी ही कांद्याच्या पातीची भजी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. भेटूया अशाच व्हिडिओसोबत. बाय.